श्री स्वामी समर्थ. संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय गणपतीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी. 18 नोव्हेंबर 2024मध्ये सोमवारी संकष्टी चतुर्थी येत आहे. तर या दिवशी आपल्याला हे सोपे उपाय करून गणपतीचा आशीर्वाद मिळवायचा आहे. अनेक लोक दर महिन्यात येणारी ही चतुर्थी व्रत श्रद्धापूर्वक करतात. गणपती देवता समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारा देव आहे. परंतु या दिवशी काही विशेष उपाय करून आपण अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकता. 1. आपण आपले मैत्रीचे नाते मजबूत करू इच्छित असाल तर या दिवशी आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी वस्तू भेट म्हणून द्यावी. 2. एखादा व्यक्ती नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावे आणि त्या व्यक्तीला गोमती चक्र द्यावे किंवा ते मंदिरात ठेवून यावे. 3. मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला सेंदूर अर्पण करावे. गूळ खोबऱ्याचे नैवेद्य दाखवावा व शक्य असेल तर मोदक नैवेद्य दाखवावा. 4. सौभाग्यप्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात दान करावे, याने सौभाग्यात वृद्धी होते. 5. ऊर्जावान बनण्यासाठी गणपतीला प्रार्थना करून 108 वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा आणि तसेच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचे फूल अर्पण करावे. 6. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपतीसमोर कापूर जाळून ओम गणगणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 7. एखादे काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल पण ते काम यशस्वी होत नसेल किंवा यश हाती लागत नसेल, काही अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थी दिवशी कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, आपल्या कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.